नमस्कार मित्रांनो, Amol Nayak यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रेशीम उद्योगबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील मेट या गावी आपण आलो आहे. मेट या गावातील एका सुशिक्षित तरुणाने स्वतःचा रेशीम उद्योग स्थापन करून बेरोजगारीवर मात केली आहे. मित्रांनो, चला आपण रेशीम उद्योगबद्दल सविस्तर माहिती प्रफुल बाबुसिंग राठोड या तरुणांच्या शब्दात समजून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव प्रफुल बाबुसिंग राठोड, राहणार मेट, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मी मेटचा रहिवासी आहे आणि हा जो तुम्ही समोर बघताय ह्याला रेशीम उद्योग म्हणते.
याला रेशीम उद्योग म्हणते. परत याला करायचं कारण म्हणजे एवढं की हा 23 दिवसाचा पीक आहे. 23 दिवसाचा आपला कोणताच पीक नाही, जेणेकरून आपण काय म्हणतो काय मेथी किंवा संभार कोणताही पीक घ्या, तुम्हाला कोणताही पीक 23 दिवसात होणार नाही. हा एकमेव असा पीक आहे हे 23 दिवसात होते, जेणेकरून याला 15-16 दिवस खायला टाकायचा चारा आणि हा असा कोश बनवते. मग हा कोश नाही नाही म्हटलं तरी 84,000 रुपये क्विंटल जातो. 84,000 रुपये क्विंटल जातो आणि 200 अंडी पुंजला नाही नाही म्हटलं तरी 1.90च्या जवळपास माल होतोय. एक क्विंटल नव्वद, एक क्विंटल सॉरी 1.90 म्हणजे 1 क्विंटल 90 किलो माल होते. नाही नाही म्हटलं तरी आपण मंथली एक 80 नाही धरले तरी 8 2 16, 1,60,000पर्यंत आपण एक इन्व्हेस्टमेंट 10-15 हजाराची इन्व्हेस्टमेंट आहे याच्यात. याच्यानंतर याची झाडं वगैरे लावावं लागते. याचा मार्केट भरपूर जागी आहे, जेणेकरून बीड, जालना, जनगाव, हैदराबाद, त्याच्यानंतर बडनेरा इथं आपल्या जवळपास. आणि सगळ्यात मोठा मार्केट याचा बँगलोरमध्ये आहे. बँगलोरमध्ये रामनगर म्हणून आहे, तिथं यापासून धागा तयार केला जातो. या धागाचं नाही का एक रेशीम साडी जे म्हणतो की नाही आपण, ती साडी तयार होते. त्याच्यानंतर नाही का वेगवेगळे ब्रँडेड कपडे समजा, जेणेकरून आपले ली, लिवाइस, रँगलर जे आणि VIP लोक जास्त यूज करतात याला. याचा हां काही नाही, गव्हर्नमेंटचा एक हे असतो, काय म्हणते, स्कीम गव्हर्नमेंटनं काढलेली आहे. वर्षानुवर्षा नाही का आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागते. याचं रजिस्ट्रेशनला 1000 रुपये लागते आणि 100 अंडी पुंज किंवा 150 अंडी पुंज घ्यायचं असलं तर मिनिमम क्षेत्र 1 एकर पाहिजे. आणि याला लागणारा खर्च हा तर आपण मिनिमम 25-30 हजारामध्ये बी करू शकतो. याचं काय नाही की आपण 3 लाख लावावं आणि 3 लाख मध्ये हे एवढं सेटअप करावं, जेणेकरून मधातल्या रॅका, पत्र, हे काय याला कैची, सगळं सगळं चॅनेल बिनेल हे बांधायचं म्हटलं तर एक 3-3.5 लाख रुपये खर्च येतो. आणि गव्हर्नमेंटचं अनुदान म्हटलं तर 3 वर्षात 4.5 लाख रुपये एवढं अनुदान मिळतो, गव्हर्नमेंटचं अनुदान. त्याच्या पहिले आपण याच्यातूनच चांगले पैसे उत्पन्न काढू शकतो, जेणेकरून आपल्याला गव्हर्नमेंटची मान्यता मिळाली नाही तरी चालते, तरी याच्यात एवढं बेनिफिट आहे. करायला काय हरकत नाही. आपल्या तालुकाच्या ठिकाणी भेटते समजा, जेणेकरून आता उमरखेडहून हे अंडी येतात, म्हणजे अंडी म्हणजे डायरेक्ट आळ्याच येतात. तिथं 5-6 दिवस यांचं ते संगोपन करते. त्याच्यानंतर 5-6 दिवसानंतर उमरखेड.
कुठं कुठं करतात? कुठं काय आहे तिथं?
उमरखेड त्याला सेरी कल्चर म्हणून म्हणते, तिथे त्यांचा वेगळा शेड असतो.
वेगळं कार्यालय आहे का त्यांचं?
हा, ते बँगलोरवरून अंडी आणते.
कोणत्या खात्याअंतर्गत येते?
ते मनरेगा थ्रू.
मनरेगा थ्रू.
हा, मनरेगा थ्रू येते. ते बँगलोरवरून अंडे आणतात.
अच्छा.
एकदम बारीक अंडे असतात, त्याला ब्लॅक बॉक्सिंग वगैरे करते. तिथं 5-6 दिवस ते एकदम बारीक पाला टाकते त्याला खायला. मग इथं आल्यावर आम्ही मोठा पाला टाकतो.
मग तिथून अंडे आणल्याच्या नंतर तुम्ही काय करता इथं?
इथं आल्यावर त्यांना एक ट्रे राहते आमचा, ट्रे मधून आपल्या या रॅकमध्ये बेडमध्ये टाकतो आम्ही आणि त्याला रोज पाला खाऊ घालायचा. समजा मिनिमम 15 दिवस पाला घालायचा, नंतर असले कोस तयार होतात.
पाला कशाचा चरायचा?
तुतीचा.
तुतीचा.
हा, आम्ही नाही का 100 अंडीपुंज आणलेला आहे. 100 अंडीपुंज मध्ये नाही नाही म्हटले नाही, सॉरी, 110 अंडीपुंज आलेला आहे. 110 मध्ये आम्हाला नाही नाही म्हटलं तरी 1 क्विंटलच्या जवळपास माल होतोच. 1 क्विंटल मध्ये नाही का आम्हाला यावेळेस नाही का 85 हजाराचाही रेट भेटला समजा तरी 1 क्विंटलचे आम्हाला 85,000 येते. आणि अंडीपुंज आणायला आम्हाला फक्त 3,000 रुपये खर्च लागलेला आहे याला. आणि दुसरं पावडर वगैरे शेडला पैसे म्हणायले.
खर्च.
पूर्ण टोटल खर्च म्हणायलो एक 5,000 धरून चलायचं, 5,000 तरी 80,000चा फायदा आहे. टोटल खर्च 5,000 रुपये.
जमीन किती लागली तुतीच्यासाठी?
1 एकर.
1 एकर जमीन पाहिजे.
हा, 1 एकर. आणि हा ही पहिलीच थोडी बॅच आहे. आता ही याची पहिली बॅच आहे, याच्यानंतर अजून एक आहे याच वर्षाची.
अच्छा.
अजून पुढच्या वर्षी नाही का मिनिमम 3-4 बॅच घेतात. 80-80 हजाराचे 4 बॅच म्हटले तरी 4 चौक 16, 1,60,000 रुपये आरामशीर कमवते. नाही, 8 8 चौक 32, 3,20,000 रुपये एका एकरी.
जास्त नाही.
एका एकरामध्ये रेशीम शेतीपासून आपण घेऊ शकतो.
हा. हा, रेशीम शेतीपासून नाही नाही म्हटलं तरी 3-3.5 लाख रुपये वर्षाचे येते. 50,000 आपण खर्च धरायचं, 3 लाख रुपये नफा धरायचा समजा.
बरं, हे तुतीचे जे झाड आहे त्यांचं आयुष्य किती असते?
हे असं तर म्हणल्या जाते 20 वर्ष, पण 12-13 वर्ष खूप झाले.
म्हणजे 12-13 वर्ष आपण एकदा जर का लावल्यानंतर त्याचा वापर करू शकतो त्याच्यासाठी.
लाईफ. हा, बस बस.
मग त्यासाठी मग त्याला कटिंग वगैरे करावं लागते का?
हा, कटिंग व्यवस्थित एक मशीन.
किती दिवसांना करावं लागते?
आपली बॅच झाली की कटिंग करायची.
एक बॅच झाली की एक कटिंग करायची.
एक बॅच झाली कटिंग करायची. कटिंगला काही खर्च लागत नाही. 1-2 लिटर पेट्रोल झालं मशीनला तर होऊन जात.
अच्छा अच्छा. नाही तर आपण विळ्यानं पण करू शकतो.
एक दोन. हा, इळ्यानं नाही तर कटरनं, कैची राहते, त्याचे वेगवेगळे हे आहेत, आपल्या मनावर आहे ते.
अच्छा.
आपण मशीन काला लावतो की फास्ट काम झालं पाहिजे, म्हणजे दुसऱ्या बॅचची तयारी लगेच.
एका वर्षामध्ये आपण किती बॅच काढू शकतो?
एक मिनिमम 4 बॅच काढतो.
4 बॅच काढू शकतो.
हा, इन ॲव्हरेज 80चं बी धरले समजा, पण नाही यावेळेस आता 100 घेतले, पुढच्या वेळेस 200 घेते.
हम्म. अच्छा.
म्हणजे आता पैसे म्हणजे माल बी वाढणार, पैसे बी वाढणार.
अच्छा अच्छा.
तरी सरासरी आपण 3-3.5 लाख रुपये धरत.
मग याला वातावरण वगैरे अशी काही आवश्यकता असते का?
हा, उन्हाळ्यात मेंटेन करावं लागते थंड.
हां.
हा, थंड बारदाने वगैरे लावायचे नाही तर कूलर गिलर लावले तरी चालते, म्हणजे लाईटची सोय राहिली तर.
अच्छा. अच्छा. आणि पावसाळ्यात वगैरे?
पावसाळ्यात काय प्रॉब्लेम नाही, ते मग पाणी चालू झालं तरी हिवाळ्यात बी प्रॉब्लेम नाही.
हिवाळ्यात? अच्छा. फक्त उन्हाळ्यामध्येच थंड ठेवावं लागते.
उन्हाळ्यामध्ये थंड ठेवावं लागतं. हा,
बरं, शेवटचा प्रश्न. याला काय म्हणतो आपण?
याला कोसला.
याला कोसला म्हणतो. या कोसल्यामधून अळी बाहेर निघते, फुलपाखरू निघते.
हा, फुलपाखरू निघते, फुलपाखरू परत अंडी देते, अंडी मधून.
हं. मग मग त्या फुलपाखरूचा वापर आपल्याला करता येते का?
हा, करता येते ना, पण ते आपल्या इथलं वातावरण त्यांना सूट होत नाही त्या अंड्यांना.
अच्छा. अच्छा.
त्यांना नाही का स्पेश.
म्हणजे आपल्याला अंडे आणावंच लागते.
हा, अंडे बँगलोरहून आणावंच लागते. आणि ते जे आमचे हे आहेत रेशीम संचालक, त्यांनी हे पूर्ण प्रोसेसिंग करते ब्लॅक बॉक्सिंगचे.
अच्छा. हं. अच्छा, अच्छा.
ते ब्लॅक बॉक्सिंग करून आम्हाला छोट्या आळ्या देते. त्याच्यामध्ये मोल्ट असतात, पहिला मोल्ट, दुसरा मोल्ट, तिसरा मोल्ट, चौथा मोल्ट आणि पाचवा मोल्ट म्हणजे कोशावस्था.
हो. हं. हं.
त्याच्याजवळ दोन मोल्ट असते, दोन मोल्ट आम्ही पास करतो, पाचवा म्हणजे एक कोशावस्था.
आता आपण जे हे पाहत आहोत याच्यामध्ये जाळीमध्ये तुम्ही ठेवलेलं आहे, हे पिवळ्या रंगाची, हिरव्या रंगाची, तर हे असं काहून आहे यांची रचना?
हा हा, ते त्याच्यामध्ये बनवतात ना, त्याला चंद्रिका म्हणते.
अच्छा.
चंद्रिकेमध्ये ते बनवल्या जाते.
त्यांना सोपं जाते बनवायला.
हा, सोपं जाते बनवायला.
अच्छा.
पहिले जुने लोक ते आपले काय म्हणते, नाही कागदावर नाही, तुराटी बिराटी राहते ना, त्याच्यावर बनवत होते.
अच्छा, अच्छा, अच्छा. आता म्हणजे या जाळीचा वापर केला जातो.
हा, आता थोडं युनिक झालं म्हणून टेक्नॉलॉजी. ज्यांना कोणाला रेशीम उद्योग करायचा असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावं. मी मागची बॅच घेतली आहे जवळपास फेब्रुवारीमध्ये बॅच घेतलेली आहे. ते मला भाव त्यावेळेस नाही का मी 220 अंडीपूंज घेतले.
हं.
हे 25 बाय 50चं 25 बाय 50चं शेड आहे. याच्यामध्ये नाही नाही म्हटलं तरी 2-2.5 क्विंटल माल निघतो एका टर्मला. त्याच्यानंतर हे असले झाडं राहते, त्याला म्हणजे इंग्लिशमध्ये म्हणलं तर मलबरी ट्री, आपल्या मराठीमध्ये म्हणलं तर याला तुती म्हणते, तुती. हा पाला जेव्हा आळी खाते की नाही त्यापासून कोश तयार होतो. आणि या पालेटची क्वालिटी एक नंबर आहे. याच्यामधून नाही का दूध वगैरे निघते, म्हणून आळ्या एकदम धागा चांगला बनवतो. आणि हे नवीन पिढीला तर करायलाच पाहिजे, जेणेकरून 23 दिवसाचा पीक कोणताच नाही, हा पारंपरिक पीक म्हणून नाही, जोडधंदा, शेतीला जोडधंदा म्हणून याला जास्त लोक प्राधान्य देतात. त्याच्यामुळे आम्हाला तर माहीत नव्हतं, पण मित्रानं सांगितलं तसं तसं आम्ही केलं. मला आज नाही नाही म्हटलं तरी 9-10 वर्ष होत आले रेशीम उद्योग करतोय ते मी.
मी जे काही जेवढं काही कॉलेजमध्ये किंवा कॅम्पमध्ये मला जे जे शिकवलं, मी ते ते अनुभव याच्यात पूर्ण हे करतोय. कारण की मी जास्तीत जास्त यूट्यूब वगैरे वर बी हे व्हिडिओ टाकत असतो याचं. आणि नवीन मुलाला तर करायलाच पाहिजे, जेणेकरून ज्याच्याजवळ 5-6 एकर शेती असेल, 1-2 एकर केलं तरी त्याला नाही नाही म्हटलं तरी 5-6 लाखाचा वार्षिक उत्पन्न होतं, ज्याच्या म्हणजे जेणेकरून खर्च काढून 5-6 लाख रुपये आरामशीर होते. एक लोक म्हणतात ना, आम्हाला शेती पुरत नाही, शेती पुरत नाही. शेती पुरते, पण केली पाहिजे, दिमाग पाहिजे शेती करायला. जेणेकरून आपण फक्त नुसता कशावर जास्त जोर देतो, सोयाबीन, कापूस, हरभरा, हळद, तूर, भुईमुंग, असं टरबूज. हा टरबूज बी चांगला आहे, पण त्याच्यापेक्षा ते 6 महिन्याचं 3 महिन्याचा पीक आहे, हा 23 दिवसाचा पीक आहे. 23 दिवसात कोणताच पीक येत नाही, जे कोणताच, म्हणजे जेणेकरून आपलं काय म्हणते कांदे, लसूण किंवा अद्रक कोणताही पीक राहिलं ते 6 महिने, 7 महिने, 6-5 महिने घेते. हे एकमेव असा पीक आहे की ते 23च दिवसात कंप्लीट पैसे आपल्या हातात येते.
बरं, माझा प्रश्न आहे की प्रश्न असा आहे की हे तुतीचे जे वृक्ष आहे तुम्ही आणले कुठून?
शेतीला जोडधंदा एक नंबर. हा, हे लावल्या जाते ह्याच इथून कट करून जर का आपण आता जमिनीत लावले ना तर हे लागून जाते.
म्हणजे छाट कलमद्वारे.
हा, छाट कलम. त्याच्यानंतर आपल्याला कलम पण भेटू शकते आपल्या मंडळावर मध्ये नाही का, एक 2-3 रुपयामध्ये रोप भेटते. रोप म्हणतात याला. एक 2 रुपयामध्ये एक रोप, एकरी 5,000 रोप लागतात.
हा हा. शेतात आहो, शेतात आहो. काय बालते, काय बालते?
अच्छा, तुम्ही हे जे कटिंग केलेलं आहे तर हे कशासाठी केलेलं आहे तुम्ही?
हा, हे पुन्हा ब्रँचेस आल्या पाहिजे चांगल्या, म्हणजे पाला एकदम सुटसुटीत आला पाहिजे. जसा हा पाला आहे तसा पाला पुन्हा याव, पुन्हा आळ्यांना टाकाव, पुन्हा आपल्याला आवरेज चांगला याव, त्यासाठी हे एवढं नियोजन करणं आहे. आणि गव्हर्नमेंटचं अनुदान 4.5 लाख रुपये हो ना, 4.5 लाख रुपये आहे, ते
साडेचार, साडेचार.
ते कोण 3 वर्षात टप्प्याटप्प्याने भेटते का?
3 वर्षात भेटते पण. हां, म्हणजे 1 लाख एका वर्षी, 1 लाख एका वर्षी, 1.5 लाख तिसऱ्या वर्षी, 1.5 लाख रुपये. मी परत रजिस्ट्रेशन केलेलं आहे एका एकरचा या वर्षी.
बोला मग.
2 एकर असून अजून तिसरा एकर चालू आहे माझा.
काय बघतो?
म्हणजे हा एक प्रोजेक्ट आहे तुमचा आणि दुसरा वेगळा प्रोजेक्ट आहे का?
नाही नाही, हाच प्रोजेक्ट, पण क्षेत्र वाढवलं, 3 एकर केलं, 2 एकर वरून 3 एकर केलं.
क्षेत्र वाढवलं. अच्छा.
पुढच्या वर्षी 5 एकर करणार.
आपल्यासोबत बोलून एकदम विशेष माहिती मिळाली, त्याबद्दल आपले धन्यवाद.
ज्यांना कोणाला बी करायचं आहे किंवा इच्छुक भरपूर लोक असतात की आम्हाला शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावं.
आणि
कॉन्टॅक्ट नंबर आम्ही मेन्शन करतो आणि आम्हाला कॉन्टॅक्ट कधी केलं तर आम्ही कधी गायडन्स करू त्याला. जय हिंद.